आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
महाराष्ट्र शेतकरी संघटना भडगाव तालुका अध्यक्ष आणि उत्तर महाराष्ट्र जलपरिषद भडगाव तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, शेतकरी आणि सदस्यांनी ढगफुटीमुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतीचे सरसकट पंचनामे करा यासाठी भडगाव तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. सदर निवेदनाद्वारे बावीस सप्टेंबर रोजी भडगाव तालुक्यात ढगफुटी होऊन अतिवृष्टी झाली असून त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून संपूर्ण पिके नष्ट झाली आहेत. काही ठिकाणी शेतातील माती वाहून गेली असून त्या ठिकाणी खडक वरती आलेत. अचानक झालेल्या ढगफुटीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या गायी, म्हशी, बैल मरण पावले असून काही गुरेढोरे पाण्यात वाहून गेली आहेत. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांचा संपूर्ण घरेच उद्ध्वस्त झाली असून तालुक्यातील शेतकरी रस्त्यावर आलाय. तसेच तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पाण्यात गेली असून बहुतांश शेतात दोन ते तीन दिवस सगळीकडे पाणीच पाणी होतं. त्यामुळे शेतातील पिकं पूर्णपणे नष्ट झाली असून पाणी पीक पाण्यासोबत वाहून गेलेत. तसेच कपाशी, सोयाबीन, मका झाडावरच सडला असून शासनानं त्वरित सरसकट पंचनामा करून शेतकऱ्यांना हेक्टरी किमान कापूस पिकासाठी पन्नास हजार रुपये आणि बागायती पिकासाठी एक लाख रुपये तातडीने मदत करावी, जेणेकरून शेतकरी पुन्हा उभा राहील अशी तहसीलदारांमार्फत शासनास निवेदनातून मागणी केली आहे. यावेळी महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे भडगाव तालुका अध्यक्ष आणि उत्तर महाराष्ट्र जलपरिषद भडगाव तालुका अध्यक्ष अभिमन राघो हाटकर, शाखा अध्यक्ष गणेश शिवलाल माळी यांच्यासह शेकडोच्या संख्येने शेतकरी आणि संघटनेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
मी अभिमान राघव आटकर, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे भडगाव तालुका अध्यक्ष नात्याने बोलत आहे. विषय: भडगाव तालुक्यात ढगफुटी झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून पंचनामा न करता सरसकट हेक्टरी कापूस पिकासाठी कोरडाऊ पन्नास हजार रुपये व बागायती पिकासाठी एक लाख रुपये तातडीने मदत करावी, जेणेकरून जेणेकरून शेतकरी पुन्हा उभा राहील. तसेच पशुधन यांचाही पंचनामा करून पस्तीस हजार ते चाळीस हजार रुपये त्यांना द्यावा. तसेच तलाठी आप्पा यांना पिके पीक पेरा लावण्यासाठी पीक पेरा लावायचा आदेश तहसीलदार द्या द्यावा. कारण फक्त वीस टक्के लोकांना मोबाईल समजत आहे आणि त्यानंतर वीस ट आपले वीस टक्के लोकांना समजत आहे आणि काही लोकांना फक्त ऐंशी टक्के लोकांना मोबाईल समजत नाही. त्यासाठी मोबाईल जमत नस त्यामुळे नस जमत नाही, त्याकरिता शासनाने गांभीर्याने विचार करावा ही नम्र विनंती.
शासनाचा प्रतिनिधी पाठवा.
हं?
शेतात शासनाचा प्रतिनिधी शासनाचा प्रतिनिधी शेतात पाठवावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.